आहे तोपर्यंत कसं येऊ देणार हो? ते विषयच नाही आहे आमच्या मध्ये, ते येणारच नाही. पण मुख्य मागणी आमची हे आहे की आमची पेसा भरती, पेसा भरतीला स्टे नाही दिला असताना उगाच जे कोर्टाचं नाव घेता, कोर्टाचं काय देणं घेणं नाही देणं नाही. ते आज आम्हाला इथे आदेश द्यायला पाहिजे, तेव्हाच आम्ही उठणार आहे. सगळे बसलो आहे आम्ही.
खरं तर बहुसंख्य विद्यार्थी तुमच्या सुरुचीच्या बंगल्यावरती अनेक दिवसांपासून आहेत. आंदोलक विद्यार्थी गेटच्या बाहेर आहेत, तुमची वाट बघतात आहेत सगळे.
आहेत ना, मग त्याचंच एक एक दिवस असं असह्य होतोय का किती आमच्या मुलांनी, आम्ही सगळ्यांनी किती तळमळ करायची. एवढं करून सुद्धा महिना महिना दोन दोन महिने अमरण उपोषण करणं, मुलांच्या प्रकृती बिघडणं, हे जेव्हा आम्हाला दिसतं तेव्हा सगळ्यांना दिसत असेल असा आमचा अंदाज होता. पण तो आता अंदाज फुल ठरला. 6-7 दिवसापासून तेवढी 150-200 मुलं, मी पाया पडून त्यांना आम्ही सगळेजण सांगायचो का बाबा तुम्ही घरी जा, आम्ही आहोत, आम्ही लढतो, आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देतो. पण त्या मुलांनी आम्हाला सक्त सांगितलं का आम्ही रस्त्यात जाताना ज्याच्या मनात जे येईल ते करू. हे सांगितल्यावर आम्ही पुन्हा त्यांना रिक्वेस्ट केली का बाबा इथं थांबा, आम्ही अमुक दिवसापासून 30 तारखेपासून आम्ही आंदोलन करतो, न्याय मिळेपर्यंत आंदोलन राहील. त्या मुलांना आम्ही शांत केलं.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. खरं तर भयावह परिस्थिती आहे. राज्यभरातून आदिवासी मुलं मुली जे आहेत ते पेसा कायद्यांतर्गत ज्यांची भरती व्हायची आहे ते सर्वच मुंबईकडे आलेले आहेत आणि या सर्व आदिवासी नेत्यांना गळ घालतात आहेत की आमच्या मागण्यांसाठी, हक्कांसाठी लढा. आता हे सर्वच आदिवासी लोकप्रतिनिधी आंदोलनाला बसलेले आहेत. त्या विद्यार्थ्यांच्या समस्या ज्या आहेत, पेसा कायद्यांतर्गतली भरती जी आहे ती लवकरात लवकर त्वरित व्हावी याकरता आंदोलन आदिवासी समाजातल्या नेत्यांचं सुरू आहे. आणि मुळात आम्ही सर्वच लोकप्रतिनिधी इथे बसले असल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी त्यांचं शिष्टमंडळ घेऊन इथे येऊन ही संपूर्ण मागणी जी आहे ती आमची सोडवावी अशी प्रखर भूमिका जी आहे ती या सर्वच आदिवासी विभागातल्या लोकप्रतिनिधींनी घेतलेली असल्याचं सध्या तरी आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशन गायकवाडसह अक्षय मंकणी, TV9 Marathi, Mumbai.